नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रा.विनोद मुडे, Shri Saibaba Lok Prabodhan कला महाविद्यालय वडनेर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण BA भाग 1 सेमिस्टर 1 विषय राज्यशास्त्र प्रकरण पहिले राजकीय सिद्धांत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण राजकीय सिद्धांताचे महत्त्व यावर आपण अभ्यास केला, त्यातलेच काही महत्त्व आपण पुढील प्रमाणे पाहूया. काही आपण पाहिले राजकीय सिद्धांताचे महत्त्व, त्यामध्ये मानवी ज्ञानामध्ये नंबर 1 मानवी ज्ञानामध्ये वृद्धी, म्हणजे राजकीय सिद्धांतामुळे व्यक्तीच्या आंतरिक बुद्धीमध्ये विकास होतो, आंतरिक ज्ञानामध्ये वाढ होते. त्यानंतर राजकीय नंबर 2 राजकीय सिद्धांतामुळे तात्कालिक समस्या व प्रश्नांचे आकलन होते. नंबर 3 राजकीय समस्यांच्या निराकरणासंबंधीचे उपायसुद्धा आपण पाहिलेले आहेत. त्यानंतर आपण चौथं पाहूया, समस्यांच्या निराकरणासाठी उपाययोजनेचे परिणाम. राजकीय सिद्धांत समस्यांच्या निराकरणासाठीच्या उपाययोजनांचे परिणामसुद्धा त्या ठिकाणी सांगतात. अर्नाल्ड ब्रेश्टच्या मते समस्यांच्या निराकरणासाठी उपायांचा अवलंब केल्यामुळे होणाऱ्या चांगल्या व वाईट परिणामाबाबत उद्बोधन करणे हे राजकीय सिद्धांताचे तिसरे महत्त्वपूर्ण कार्य आहे. राजकीय निर्णय वा कृतीचा संभाव्य परिणामांचा सूक्ष्म विचार उपलब्ध करून देण्याचे कार्य राजकीय सिद्धांत करीत असतात. थोडक्यात राजकीय जीवनासंबंधीचा ज्ञानाचा पाया भरभक्कम करण्याचं कार्य राजकीय सिद्धांत करीत असते, म्हणून त्याचे महत्त्व त्रिकालाबाधित आहे असं आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर नंबर 5 संशोधन कार्यात मार्गदर्शक. राजकीय सिद्धांत संशोधन अध्ययनासाठी अत्यंत उपयुक्त ठरतात, कारण त्यांच्यामुळे ठळक राजकीय चल शोधून काढून त्यांचे परस्पराशी असलेले संबंध सांगता येतात. थोडक्यात तथ्य संकलन करताना नेमकी कोणती तथ्य संकलित करावी यासंबंधीचे मार्गदर्शन संशोधन अध्ययन विषयाशी निगडीत असणाऱ्या सिद्धांतांकडून मिळते. दुसरे म्हणजे अनेक संशोधकांनी एकाच प्रकारच्या सैद्धांतिक चौकटी स्वीकारून केलेल्या संशोधनाची तुलना करून पूर्वीच्या व आताच्या निष्कर्षाचा पडताळा घेणे शक्य होते. याशिवाय राजकीय सिद्धांतामुळे एकूण संशोधन अध्ययनाची विश्वसनीयता वाढते. राजकीय सिद्धांताच्या अभावी संशोधन अध्ययन अर्थपूर्ण होणे शक्य आहे असे म्हणता येईल, कारण संशोधक अभ्यासकांच्या मनात जर काहीच राजकीय सिद्धांत गृहीतके नसेल तर तथ्य संकलनही करू शकणार नाही. म्हणून अनुभववादी विचारवंत देखील राजकीय सिद्धांताचं महत्त्व नाकारू शकत नाही असे म्हणता येईल.
त्यानंतर शेवटचा आणि सहावं, विचारसरणीच्या अध्ययनासाठी उपयुक्त. जगात अनेक विचारप्रणाली आहेत, त्यातील गुणदोष आणि स्वीकारार्ह आणि अस्वीकारार्ह भाग कोणता हे राजकीय सिद्धांत विचारप्रणालीच्या तुलनात्मक अभ्यास करून स्पष्ट करतो. सर्वच राजकीय विचारप्रणालीमधील वैचारिक आणि व्यावहारिक धोक्याची जाणीव समजवण्यासाठी राजकीय सिद्धांत मदत करत असतात. अशा प्रकारे राजकीय सिद्धांताचं महत्त्व अनन्यसाधारण आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, हा प्रकरण संपलं. त्यातील आपण काही प्रश्न बघूया की जे तुम्हाला गृहपाठासाठी मी या ठिकाणी प्रश्न सांगतो आहे. एक 16 मार्कासाठी साधारणतः आपल्याला प्रश्न विचारले जातात, त्यानंतर 8 मार्कासाठी प्रश्न विचारले जातात आणि नंतर 2-2 मार्काचे प्रश्न अशा पद्धतीनं प्रश्न विचारले जातात. तर मी या ठिकाणी तुम्हाला 16 मार्कासाठी कुठले प्रश्न विचारले जाऊ शकतात ते सांगतो. राजकीय सिद्धांताचा अर्थ लिहून त्याचे महत्त्व स्पष्ट करा. सिद्धांत म्हणजे काय, नाही का? सिद्धांत म्हणजे काय? वस्तुस्थितीकडे व्यक्तीच्या पाहण्याचा दृष्टिकोन म्हणजे सिद्धांत होय. तर त्याची आपल्याला व्याख्या लिहावं लागेल त्या ठिकाणी, त्याची प्रस्तावना थोडीफार लिहावी लागेल आणि त्यानंतर त्याचे महत्त्व जे आपण आता पाहिलेले आहेत की ज्ञानात वृद्धी होते, संशोधनासाठी मदत होते, अशा पद्धतीनं ते मुद्दे लिहून आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर 16 मार्कासाठी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. राजकीय सिद्धांताचा अर्थ आणि त्याचे महत्त्व सांगा. त्यानंतर दुसरा प्रश्न आपल्याला विचारू शकतो, राजकीय सिद्धांताची व्याख्या करा आणि त्याची व्याप्ती लिहा, नाही का? जसं विचारप्रणाली आहे आपण म्हटलं, आदर्श विचारप्रणाली आहे, आंतरराष्ट्रीय संबंध आहेत, आंतरराष्ट्रीय रिलेशन आहे, ज्याला आंतरराष्ट्रीय काय म्हणू विदेशी धोरण, अशा पद्धतीनं दोन राजकीय देशांच्या व्यवस्थेचा अभ्यास. तर अशा पद्धतीनं कुठल्या कुठल्या त्याच्या व्याप्ती, ज्याला अध्ययन क्षेत्र, scope of political theory याचासुद्धा अभ्यास त्या ठिकाणी केला जातो. त्यानंतर तिसरा प्रश्न आपल्याला विचारू शकतो की राजकीय सिद्धांताचा अर्थ सांगून त्याचे स्वरूप सांगा. एक आदर्श पारंपरिक राजकीय सिद्धांताचे स्वरूप आणि दुसरे अनुभववादी राजकीय सिद्धांताचे स्वरूप किंवा आधुनिक राजकीय सिद्धांताचे स्वरूप असं आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर चौथा प्रश्न आपल्याला विचारू शकतो की आदर्शवादी आणि अनुभववादी राजकीय सिद्धांताचे स्वरूप स्पष्ट करा. त्यानंतर राजकीय सिद्धांताचा अर्थ स्पष्ट करून त्याच्या विकासाचा आढावा घ्या. 1950 पर्यंत कशा पद्धतीनं विकास झाला, जो आदर्शवादी राजकीय सिद्धांत ज्याला म्हटलं जाते, पारंपरिक राजकीय सिद्धांत, आणि 1950 नंतर तर आजपर्यंत ज्याला आधुनिक राजकीय सिद्धांत म्हणतात किंवा अनुभववादी राजकीय सिद्धांत म्हणतात, तर त्याचा विकास कशा पद्धतीने झाला त्या ठिकाणी आपल्याला मांडता येईल. तर अशा पद्धतीने आपल्याला 16 मार्कासाठी हे 4 प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यानंतर 8 मार्कासाठी कुठले प्रश्न विचारले जाऊ शकतात त्याचा सुद्धा या ठिकाणी आपण परामर्श घेऊया. आदर्शवादी राजकीय सिद्धांताचा अर्थ स्पष्ट करून राजकीय सिद्धांताची वैशिष्ट्ये लिहा.
त्यानंतर दुसरा प्रश्न विचारला जाऊ शकतो की अनुभववादी सिद्धांताचा अर्थ स्पष्ट करून त्याची राजकीय सिद्धांताची वैशिष्ट्ये लिहा. त्यानंतर राजकीय सिद्धांताचे वैशिष्ट्ये लिहा. चौथा प्रश्न विचारू शकतो 8 मार्कासाठी, राजकीय सिद्धांताच्या विकासाचा आढावा घ्या. त्यानंतर पाचवा प्रश्न विचारू शकतो 8 मार्कासाठी, राजकीय सिद्धांताचे महत्त्व स्पष्ट करा. अशा प्रकारे आपल्याला 16 आणि 8 मार्कासाठी वेगवेगळे प्रश्न विचारू शकतात. 2 मार्कासाठी आपल्याला ऑब्जेक्टिव्ह ज्याला म्हणतो त्या ठिकाणी लिहिलं असतं की 1900 रिकामी जागापर्यंत लिहिलेल्या सिद्धांतांना म्हणतात, काय म्हणतात तर पारंपरिक राजकीय सिद्धांत. 1950 पर्यंतच्या लिहिलेल्या सिद्धांतांना काय म्हणतात? पारंपरिक राजकीय सिद्धांत. 1950 नंतरच्या लिहिलेल्या सिद्धांतांना काय म्हणतात तर आधुनिक राजकीय सिद्धांत किंवा अनुभववादी राजकीय सिद्धांत. राजकीय सिद्धांतामध्ये रिकामी जागा याचा अभ्यास केला जातो, आंतरराष्ट्रीय संबंधाचा अभ्यास केला जातो, दोन राजकीय व्यवस्थांचा अभ्यास केला जातो. त्या ठिकाणी पर्याय दिलेले असतात, त्या पद्धतीने जे पर्याय लागेल त्या त्या पद्धतीने ते पर्याय टाकून आपल्याला 2 गुण प्राप्त करता येतो. विद्यार्थी मित्रांनो, हे प्रकरण याच ठिकाणी या ठिकाणी संपलेलं आहे. आपण दिलेला गृहपाठ घरून करून आणावा किंवा मला ऑनलाईन माझ्या व्हॉट्सअपवर पाठवावा आणि हा व्हिडिओ बघून आपण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्स करा. जर आपल्याला या प्रकरणाविषयी काही अडीअडचणी असेल तर नक्की मला कळवा. धन्यवाद. जय हिंद.